संजय पाटील आणि माझे काही वैयक्तिक भांडण नाही, मात्र हा वैचारिक लढा आहे. संजय पाटील यांचे भारतीय जनता पक्षासाठी योगदान काय? त्यांनी कृष्णा खोरे महामंडळाच्या ठेकेदारांपुढे रात्रंदिवस फिरून गोळा केलेला पैसा मी या निवडणुकीत बाहेर काढल्याशिवाय सोडणार नाही. संजय पाटलांनी सुरेश खाडे हे मागासवर्गीय आहेत म्हणून त्यांना मंत्रिपद मिळवून दिले नाही. शिवाजीराव नाईक हे मराठा आहेत, ते आपल्यापेक्षा वरचढ होतील म्हणून त्यांनाही मंत्रिपद मिळवून दिले नाही. अन्य कोणाला पालकमंत्रीपद मिळवून देण्याच्या ऐवजी सांगलीचे पालकमंत्रीपद सुभाष देशमुख यांच्यासारख्या भ्रष्टाचारी माणसाला मिळवून दिले. सांगलीचे पालकमंत्री करायला सुभाष देशमुख यांना भाग पाडले. ज्यांना भारतीय जनता पक्षाचे कधीच काम केले नाही ते संजय पाटील भाजपाचे नव्हते, आजही भाजपाचे नाहीत आणि उद्याही असणार नाहीत, असा घणाघात युवा नेते गोपीचंद पडळकर यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. ते आज सांगली येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. गोपीचंद पडळकर यांनी खासदार संजय पाटील यांच्यावर चौफेर हल्ला चढवला. विशाल पाटील यांच्यावरही जोरदार टीका केली. विशाल पाटील हे वसंतदादांचे खरे वारसदार नसून मीच वसंतदादांचा वैचारिक वारसदार असल्याचे गोपीचंद पडळकर यांनी यावेळी सांगितले. सांगली जिल्ह्यात एकेकाळी चार चार सहा सहा मंत्रिपदे असायची, मात्र या सरकारच्या काळात एका महामंडळाचे उपाध्यक्षपद दिले आहे. हे उपाध्यक्षपद म्हणजे संवैधानिक दर्जा नसलेले पद आहे. जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष किंवा उपसरपंच यासारखे शोभेचे पद म्हणून हे पद दिलेले आहे. तो जिल्ह्याचा अपमान आहे. त्यामुळे या निवडणुकीत मी भारतीय जनता पक्ष म्हणजेच पर्यायाने संजय पाटील यांना त्यांची जागा दाखवून देणार असल्याचे पडळकर यांनी यावेळी सांगितले. तीन एप्रिल रोजी आपण उमेदवारी अर्ज दाखल करणार असून यावेळी जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन पडळकर यांनी यावेळी केले. मी जनतेचा उमेदवार असून माझ्या घरात साधी पिठाची चक्की नाही, त्यामुळे लोकच मला या निवडणुकीसाठी पैसा देणार आहेत आणि मी जनतेच्या जीवावर खासदार होणार असल्याचा ठाम विश्वास पडळकर यांनी यावेळी व्यक्त केला.